भव्य दिव्य
गजानना श्री गणराया आधिबंधू तुझ मोरया, मांगल्य मूर्ती गणरायाची आरती.
मेढा गोविंदा पथक हे आरती करत आहे.
विजय असो.
राजा श्री शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो.
राजा श्री शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जे शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
विजय असो.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
विजय असो.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
विजय असो.
नमो पार्वती पती हर हर.
महादेव, महादेव, महादेव.
हर
सांग भले.
राम भलवला.
सांग भले.
जागावाले की.
श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा हे सलामी देत आहेत. तालीम संघ सातारा या ठिकाणी छत्रपती शिवाजी
श्रीकृष्ण गोविंदा पथकानंतर भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांना देखील सलामीसाठी विनंती असेल आणि त्यानंतर थेट सांगली या ठिकाणाहून उपस्थित झालेलं शिवनेरी गोविंदा पथक हे देखील आपल्या सर्वांच्या साक्षीने तालीम संघावर या ठिकाणी सलामी देईल.
ठिकाणी
या दोन्ही पथकातील सहभागी गोविंदांना आणि त्यांच्या छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024.
3,33,333 रुपयांचं रोख पारितोषिक असलेली ही दहीहंडी आणि फोडण्यासाठी सज्ज असे विविध गोविंदा पथक सलामीसाठी उपस्थित. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी थरावर थर रचत एक वेगळा थरार आपण सर्वजण सातारकर नागरिक, रसिक प्रेक्षक तालीम संघाच्या या मैदानावर अनुभवणार आहोत. भगव्या फेट्यामध्ये शोभून दिसणारी ही जिजाऊची लेक या थरावरील सर्वात उंच मनोऱ्यावर सर्वात शेवटी उभे राहून आपल्या सर्वांनाच मानवंदना देईल. अनेक सातारकर प्रेक्षक आपल्या मोबाईलमध्ये हा अविस्मरणीय सुंदर क्षण साठवण्याचा प्रयत्न करतायत. अतिशय शिस्तबद्धरित्या हे सर्वच गोविंदा एकावर एक थर लावत मानवी मनोरे आपल्या सर्वांच्या समोर रचत आहेत. जिजाऊंची ही लेक हातामध्ये सामाजिक संदेश घेऊन आपल्या सर्वांनाच या ठिकाणी सलामी देईल. अतिशय सुंदर असा हा प्रयत्न या चिमुरडीचा. जोरदार टाळ्या वाजवूयात या जिजाऊंच्या लेकीसाठी. महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्वच माता भगिनी सुरक्षित आहेत असा हा संदेश देणारा चित्रफलक, ज्यावर सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची देखील छबी आपण पाहिलेली आहे आणि तलवार उंचावून ही जिजाऊची लेक आपल्या सर्वांना अभिवादन करते. जोरदार टाळ्यांचा गजर करूया भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी सातारा यांच्यासाठी. अभिनंदन भैरवनाथ गोविंदा पथक. आवर्जून हे सामाजिक संदेश या सर्वांच्याच साठी भैरवनाथ गोविंदा पथक या ठिकाणी प्रदर्शित करत आहे.
हा सातारा आहे आणि येथे मुलींवर अत्याचार नाही, तर या मुली लक्ष्मी म्हणून पूजल्या जातात, असा एक सुंदर सामाजिक संदेश या भैरवनाथ गोविंदा पथकाकडून आपल्या सर्वांच्या समोर प्रदर्शित केला जातोय. आणि छत्रपती उदयनराजे महाराज साहेबांची एक सुंदर छबी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर. स्वराज्यात छत्रपतींनी चौरंगा करून या लेकी सुनांना मान दिलेला होता, त्यांची सुरक्षा सांभाळलेली होती, असा देखील सामाजिक संदेश. मुली वाचवा, मुली जगवा, मुली हीच खरी प्रतिष्ठा, अशा अनेक सामाजिक संदेशांचं प्रदर्शन आजच्या या दहीहंडीच्या निमित्तानं. आणि शिवानीताई यांना विनंती, या सर्वच लेकींचं या सामाजिक संदेशांचं आपण कौतुक करावं.